पगडी,
हा, हे देवीचे दागिने आहेत.
दागिने, ओके, उपरणं.
हा, हे उपरणे आहेत. हा.
नमस्कार मित्रांनो, तर खेळे आलेले आहेत, खेळ्यांसाठी गावाला आलो आहे. तर आल्या आल्या कालचा दिवस गेला, आज दुसरा दिवस आहे. आंघोळीला जाऊन आलो, पण तेवढ्यात एक खेळ्यांचा मेल आला. तर ते खेळ्यांचा मेळ आला आहे, त्याचे व्हिडिओ मी पुढे टाकले आहेत. दोन मेल होते, एक होता सोडेवाडचा गांगो मंदिर आणि सेकंड होता सोडेवाडीतलाच पण लक्ष्मी मंदिर जवळचा देसाईवाडी. हां, तर त्यांचे दोघांचे व्हिडिओ मर्ज केले आहेत, ते एकाच व्हिडिओ आहेत या. तर चला मग ह्या व्हिडिओज बघू. दरवाजा बनव, दरवाजा खाली आहे.
प्रथा.
पायावर पाणी धुवायला.
जाऊन दे इडा पिडा. नाश्ता फास्ता सर्व इडा पिडा देवांनो घेऊन जावा तुमच्या पायावर. ये, ये.
<laughs>
ये, ये, ये. यो दीदी बा दीदी आई हा.
झोप.
देवा पायात घेऊन जावा. जाऊन दे इडा पिडा अगदी सर्व हा पाय द्याचा. हा. पाय द्याचा, पाय द्याचा. देव बाबा घेऊन जाऊन दे सर्व.
काय नाही, काय नाही, काय नाही बाबा, काय नाही, काय नाही. आपण नाचायचं आहे ना, रडायचं नाही बाबा, रडायचं नाही, रडायचं नाही बा.
देव बाबा सर्व तकलिफाने घेऊन जाऊन दे.
हो.
हा हा उठा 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 उठा.
म्हणून विठ्ठल आवडी, म्हणून विठ्ठल आवडी, म्हणून विठ्ठल आवडी, म्हणून विठ्ठल आवडी. सर्व सुखाचे आधार, सर्व सुखाचे आधार, सर्व सुखाचे आधार, सर्व सुखाचे आधार. बाप रखमादेवी वर, बाप रखमादेवी वर, बाप रखमादेवी वर, बाप रखमादेवी वर. कर ठेवून कटेवरी उभा आहे विटेवरी, कर ठेवून कटेवरी उभा आहे विटेवरी, कर ठेवून कटेवरी उभा आहे विटेवरी, कर ठेवून कटेवरी उभा आहे विटेवरी,
तो कर ठेवून कटेवरी, तो कर ठेवून कटेवरी, तो कर ठेवून कटेवरी, कर ठेवून कटेवरी.
उभा आहे विटेवरी, उभा आहे विटेवरी, कारली घ्या हो. नाचाय नाचायचं बा, नाचायचं नाचाय नाचायचं.
जायचं जायचं.
अरे अरे रडू नको रे बाळा, आई पाण्याला जाते. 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 मोत्याचं पाळणे तुला झुळायला देते. मोत्याचे पाळणे तुला झुळायला देते. रडू नको रे बाळा, आई पाण्याला जाते. रडू नको रे बाळा, आई पाण्याला जाते. सोन्याचा चेंडू तुला खेळाया देते. सोन्याचा चेंडू तुला खेळाया देते. रडू नको रे बाळा, आई पाण्याला जाते. रडू नको रे बाळा, आई पाण्याला जाते. मखमाली शाळा तुला झोपाया देते. मखमाली शाळा तुला झोपाया देते. रडू नको रे बाळा, आई पाण्याला जाते. रडू नको रे बाळा, आई पाण्याला जाते. कालेचा वेळ गेला मानी मानी रडतोय गो बरवेला.
तर वेशभूषेची माहिती घेऊया आपण. दादा सांग.
ही याला पगडी बोलतात.
पगडी,
हा, हे देवीचे दागिने आहेत.
दागिने, ओके.
हा, या उपरणे आहेत.
उपरणं,
हा, उपरणं. ही देवीची साडी.
देवीची साडी
हा. हे धर, हे घे.
आणि एक मोरपीस,
याला कुचा बोलतात आमच्या इकडे. कुचा.
कुचा आणि टिपरी.
कुचा आणि टिपरी.
ही पारंपरिक वेशभूषा आपली.
पारंपरिक वेशभूषा.
ओके. आता हे देवीचे दागिने जुने आहेत ना?
हा, जुने.
भरपूर जुने.
कोण लवकर आहे?
हे गा हा आणि हे ह्याला पूर्वीच्या भाषेत पुतळा म्हणतात दागिन्यांना.
अरे बापरे, पुतळा. ओके
पुतळ्या बोलतात.
हां,
ओके. हे मामाला माहित नाही काय कशाला काय बोलतात. आम्हाला नाही माहिती, यांना काय माहित असेल बारक्यांना माझ्यापेक्षा, तर काकाला माहित असेल.
बरोबर.
बरोबर.
हो देवळासमोर बाय देवळासमोर, हो पिंपळाचे झाड बाय पिंपळाचे झाड, हो ताई जरा काय बाय ताई जरा काय, हो तपकरी ऋषी बाय तपकरी ऋषी, हो माझा केला ताई हो माझा केला, हो ताई हो माधुर बाय ताई हो माधुर, हो रथ निघाला बाय रथ निघाला, हो ताई रथावर बाय ताई रथावर, हो राम लक्ष्मण बाय राम लक्ष्मण, हो राम माझा बदर रे लक्ष्मण माझा धीर रे, राम माझा मदर रे लक्ष्मण माझा धीर रे.
असो राम माझा भरतरे, असो राम माझा भरतरे, असो राम माझा भरतरे. कैकईने हट्ट केला हो हट्ट केला, कैकईने हट्ट केला, कैकईने हट्ट केला हो हट्ट केला, कैकईने हट्ट केला. राम पाठवा वनवासाला हो वनवासाला, राम पाठवा वनवासाला, राम पाठवा वनवासाला हो वनवासाला, राम पाठवा वनवासाला. राजा जावे भरताला हो भरताला, राजा जावे भरताला. आणि ऐकून राजा बोल राणीला हो बोल राणीला, ऐकून राजा बोल राणीला. आणि प्राणही माझे देतो तुला ग देतो तुला, प्राणही माझे देतो तुला. नको पाठवू वनवासाला हो वनवासाला, नको पाठवू वनवासाला. राम निघाले वनवासाला हो वनवासाला.
राम निघाले वनवासाला,
राम निघाले वनवासाला वनवासाला, राम निघाले वनवासाला.
संग घेऊन सीता माईला हो सीता माईला, संग घेऊन सीता माईला.
संग घेऊन सीता माईला हो सीता माईला, संग घेऊन सीता माईला.
संगतीला होता लक्ष्मण हो लक्ष्मणा, संगतीला होता लक्ष्मण.
संगतीला होता लक्ष्मण हो लक्ष्मणा, संगतीला होता लक्ष्मण.
जाऊन राहिले पंचवटीला हो पंचवटीला, जाऊन राहिले पंचवटीला.
जाऊन राहिले पंचवटीला हो पंचवटीला, जाऊन राहिले पंचवटीला.
गुंफा बांधली त्या वेळेला हो त्या वेळेला, गुंफा बांधली त्या वेळेला.
गुंफा बांधली त्या वेळेला हो त्या वेळेला, गुंफा बांधली त्या वेळेला.
मोऱ्या मोऱ्या बोर काठी, ओ मोऱ्या मोऱ्या बोर काठी, आतो मोऱ्या मोऱ्या बोर काठी, आतो मोऱ्या मोऱ्या बोर काठी, आतो मोऱ्या मोऱ्या बोर काठी.
कलर काठी मोराची, कलर काठी
गणा उगवले उगवले चांदणे, पार्वती बोले गणा उगवले उगवले चांदणे.
पार्वती बोले गणा उगवले उगवले चांदणे, पार्वती बोले गणा उगवले उगवले चांदणे.
पार्वती बोले गणा उगवले उगवले चांदणे, पार्वती बोले गणा उगवले उगवले चांदणे.
पार्वती बोले गणा उगवले उगवले चांदणे, पार्वती बोले गणा उगवले उगवले चांदणे.
सोलगावच्या महालक्ष्मी आई, सोलगावच्या महालक्ष्मी आई,
सोलगावच्या महालक्ष्मी आई, सोलगावच्या महालक्ष्मी आई.
तुझ्या नावाचा खेळ काढीला, तुझ्या नावाचा खेळ काढीला,
तुझ्या नावाचा खेळ काढीला, तुझ्या नावाचा खेळ काढीला.
यावे सभा रंगणा.
पार्वती बोले गणा उगवला उगवला चांदणा, पार्वती बोले गणा उगवला उगवला चांदणा.
सोलगावच्या गांगेश्वर देवा, सोलगावच्या गांगेश्वर देवा,
सोलगावच्या गांगेश्वर देवा, सोलगावच्या गांगेश्वर देवा.
तुझ्या नावाचा खेळ काढीला, तुझ्या नावाचा खेळ काढीला,
तुझ्या नावाचा खेळ काढीला, तुझ्या नावाचा खेळ काढीला.
यावे सभा रंगणा.
पार्वती बोले गणा उगवला उगवले चांदणे, पार्वती बोले.
गणा उगवला उगवला चांदणा.
सोलगा गावाचा पाचवी तळा, सोलगा गावाचा पाचवी तळा,
सोलगावाचा पाचवा तळा, सोलगावाचा पाचवा तळा.
तुमच्या नावाचा खेळ काढीला, तुमच्या नावाचा खेळ काढीला,
तुझ्या नावाचा खेळ काढिला, तुझ्या नावाचा खेळ काढिला.
यावे चला गाडा.
पार्वती बोले गणा उगवले उगवले चांदणे. पार्वती बोले गणा उगवले उगवले चांदणा.
आता आंब्याच्या मध्ये धावे गोळे, आता आंब्याच्या मध्ये धावे गोळे, आता आंब्याच्या मध्ये धावे गोळे, आता आंब्याच्या मध्ये धावे गोळे.
हो सीता बोले रामा, हो सीता बोले रामा, हो चला मी वणी जाऊ, चला मी वणी, हो चला मी वणी जाऊ, चला मी वणी, हो वणी जाऊन गुंफा बांधू, वणी जाऊन गुंफा, हो वणी जाऊन गुंफा बांधू, वणी जाऊन गुंफा, हो ताई गुंफेमध्ये रे माय, ताई गुंफेमध्ये, हो ताई गुंफेमध्ये रे माय, ताई गुंफेमध्ये, हो राम सीता दोघा जण, राम सीता दोघा, हो राम सीता दोघा जण, राम सीता दोघा, हो राधे गुणावना सीता, राधे गुणावना, हो राधे गुणावना सीता, राधे गुणावना, हो अयोध्येच्या वना गुंफा, अयोध्येच्या वना, हो अयोध्येच्या वना गुंफा, अयोध्येच्या वना, तो राम माझा अवतार रे लक्ष्मण माझा धीर रे, तो राम माझा अवतार रे लक्ष्मण माझा धीर.
महालक्ष्मीची पालखी, असो महालक्ष्मीची पालखी, असो महालक्ष्मीची पालखी.